निसर्गरम्य आपल्या अर्थात वेंगुर्ला दगडी बांधकामा सह आणि अंतर्गत भिंती ॲल्युमिनियम पावडर कोटेड स्लाइडिंग विंडो टेरेस साठी फ्रेंच डोअर आणि लिफ्ट ची सुविधा तसेच पॉलिश आणि लॅमिनेटेड वुडन डोअर अद्यावत सुविधांनी युक्त असा बाथरूम ग्रेनाईट किचन कन्सिल प्लंबिंग आणि फिटिंग चिपी विमानतळ अवघ्या तेहतीस किलोमीटर अंतरावर मोपा एअरपोर्ट अवघ्या चौवेचाळीस किलोमीटर अंतरावर बंदर अवघ्या साडेतीन किलोमीटर अंतरावर बस स्थानक अवघ्या अंतरावर वेंगुला बाजारपेठ अवघ्या नऊ मिनिटांच्या अंतरावर चला तर मग वाट कशाची बघताय आत्ताच आपल्या आवडीचा फ्लॅट बुक करा आमचा पत्ता केपादेवी प्लाझा सुकटन बाग वेंगुर्ला उभा दांडा संपर्क सत्त्याण्णव अडुसष्ट बहात्तर ऐंशी शून्य सात पंच्याऐंशी शून्य पाच बावीस ऐंशी सहासष्ट मंत्री जे ती येणार नाही परत महायुतीचे मंत्री म्हणून काम करत असताना मी जवळून त्यांना बघायची पक्षातल्या वेगवेगळ्या स्तरावर बघण्याची मला संधी मिळाली आपण संघटनाचं संघटनेचं काम करत असताना आपल्या नेत्यांना त्रास होणार नाही ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे आपल्याकडे काय नाहीये कुठली गोष्ट कमी आहे कुठल्या गोष्टीची उडीव आहे आपण पक्षासाठी काय करतो आपण काय पक्षाकडे मागत असताना आपण पक्षाला काय दिलं ही जबाबदारी पण आपल्यावर आहे आप नेहमी पक्षानेच आपल्यावर लक्ष द्यावं आणि हो। आपण तक्रार करावी एवढा लहान पक्ष आपला नाही आपले नेते एवढे लहान आणि ही एवढी मोठी फिलिंग लागली असताना आपण कुठल्या गोष्टींची मागणी केली पाहिजे जे निर्णय वरच्या स्तरावर होणार आहे उदयजी असतील राणे साहेब असतील केसरकर साहेब असतील रवींद्र फाटक साहेब असतील जे कधीतरी होणार आहे त्याची काळजी आज का करतो जे निर्णय आपले नेते घेतील पण काहीतरी आपण बोलून जर वातावरण चिघळत असेल तर ते होता कामा सगळं व्यवस्थित आहे सगळ्यांची तब्येत वगैरे सगळी टाकाटक आहे आज काय झालं होतं तुमच्या सगळ्या मुलगा मला काय माहित नाही एवढं सगळं चांगलं असताना अह भरलेला हॉल बघितलं तर कोणाला वाटेल एवढ्या तक्रारी घ्यायला आहे प्रत्येक पक्षात असतात कुठे ना कुठेतरी उशीर होतो आम्ही कुठेतरी कमी पडतो नेते कधी कधी भेटत नाही आम्ही कधी कधी भेटत नाही सगळं मान्य आहे पण सन्मान्य शिंदे साहेबांना जे मी जवळून मागच्या काही महिन्यामध्ये सभागृहात बघितलं अहो महाराष्ट्राचं टेन्शन आहे आपण एक चिंता नाही सांभाळू शकतो त्यांच्यासाठी आपल्यावर जबाबदारी आहे आपण काय करायचं मी कधी शिंदे साहेबांकडे गेलो पाच दहा मिनिटाच्या वरती थांबत नाही त्या माणसाला महाराष्ट्राचा व्याप आहे त्याच्यामध्ये मला ज्या कारणासाठी घेतलं आता मी काय कारण सांगायचे आम्ही बसलो इकडे आणि उद्याची तर चोवीस तास अवेलेबल आहेत कधीही मी त्यांना फोन केला कुठल्याही कामासाठी काही सांगितलं ते काम झालं नाही असं एकदाही झालं मेहनत आपल्याला करायची लक्षात ठेवा संघटना ही आपल्याला <laughs> जी दिसते त्याचं रूपांतर मतदानात कसं होईल गावागावात कसं होईल ती मेहनत आपल्यालाच करायची ते कमी पडणारच आहे दिनेश राणे कुठेतरी कमी पडेल कदाचित किंवा केसरकर साहेब पण आपण आपलं काम विसरता कामाला महाराष्ट्र सांभाळत असताना या सगळ्या नेत्यांना आपण ताकद दिली पाहिजे की साहेब तुम्ही महाराष्ट्र बघा आज जिथे आम्ही फंड मागायचा साहेब हे काम होत नाहीये कुठली तरी मोठी गोष्ट मागूया अहो हे सगळं दुरुस्त होण्यासारखं आहे जे काही या ते आणि आपलं कोण शत्रू नाही जिल्ह्यामध्ये सगळे आपण एक कुटुंबात आहोत महायुती कशाला बनतात कुटुंबातच बनतात म्हणून असं कोण प्रकार आहे आपण सगळे एक आहोत एकच राहणार आपण लक्षात ठेवा आपल्या कुठल्याही गोष्टीमुळे माझ्या नेत्याला त्रास होईल वरती काहीतरी गडबड होईल असं आपल्याकडून कधी होता कामा नाही मी या गोष्टीची खरोखरच काळजी घेतो आलो की का आपल्या साहेबांना त्रास द्यायचा आपण आपण काय कमी आहे का हा कुठे काही मिळत नसेल जिल्ह्याला जस सिंधुरत्न स्कीम असेल किंवा साहेबांकडे आज उद्योग खाता आहे सावंत साहेबांकडे आपण मागायचं मागायला कुठे कमी पडायचं ना पण मागायचं काय आणि कुठल्या व्यासपीठावरून आपण आपणच ठरवायचं हे सगळी देणारी लोक आहेत सामंत साहेब जसं मी सांगितलं कधी नाही म्हणणं मी कुडाळ एक विषय फक्त सांगितलं सभागृहात कुठेतरी काहीतरी काम हाऊस बंद पडलं होतं ते काहीतरी लीत बसले होते मी बोलो सामंत साहेब जरा उडाव एमआयसीच्या आरोला फोन लावा जरा एक काम आहे माझं होत नाही गॅलरी मध्ये त्यांचे पीए बसले होते तिथून मोबाईल मागवला हो जागेवरून फोन केला आणि त्यांना जे इन्स्ट्रक्शन द्यायचे ते दिले एवढं अलर्ट पक्ष आहे आपला कुठलाही मंत्री आपल्या शिवसेना पक्षाचा किंवा इव्हन बीजेपी पक्षाचा इव्हन राष्ट्रवादीच काम होत नाही असं मला जाणवत हा कुठेतरी काय कमी पडलं असेल शंभर टक्के कुठेतरी हो माणसं आहोत आम्ही ती माणसंच आहे कुठेतरी कमी पडलो असतात पण पक्ष जर आपण ताकद आपण पक्षाला ताकद वर गेलं मागायची काय गरज आहे झक मारत द्यावं हो लागणार कोणालाही अहो यांची ताकदच आहे आता सामंत साहेबांच्या मतदारसंघामध्ये कोण झग मारायचा त्यांच्याकडे सीटा मागायला लागणार त्यांनी ताकद तयार केली त्यांनी बेस तयार केली त्यांनी वातावरण तयार केलं की इकडे आहोतच ना आम्ही आणि म्हणून समोरच्याची मागणी तशी होत नाही आपण तयार करूया न शत्रुत्व तयार करता न विरोध तयार करता न कुठली स्टेटमेंट तयार करता असं वातावरणच नको आपल्याला की या जिल्ह्यामध्ये काही पटत नाही सगळ्यांचं पटतय अर्थाने विरोधकांबरोबर पटू शकत काही लोकांचं आजचा पटून घ्यायला काय आणि ते होणार सगळं इथेच तिथे निते चांगलं काम करतोय इथे आता आमच्या सोबतीला शिंदे साहेबांनी सामंत साहेब दिले केसरकर साहेबांसारखे के ज्येष्ठ सदस्य आपल्या बरोबर आहेत कुठल्या गोष्टीची आपण चिंता करायची चिंता करू नका आपल्याला भागवाच फडवायचा ना बाबा भडकणारच आणि तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही त्याच्यासाठी मला मी कधी स्वस्त बसलो नाही की तुमच्यावर अन्याय होईल या जिल्ह्यावर अन्याय होईल आणि निलेश राणे गप्प बसेल असा दिवस येणार नाही मग काय तो काय तिसरा डोळा वगैरे साहेब मला माहित नाही नेमकं काय पण मग आपलं सुद्धा काहीतरी मग आपल्याला काहीतरी करावं लागेल पण तसा अन्याय होणारच नाही म्हणून तुम्ही चिंता करू नका नेते आल्यावर नेत्यांकडे काय मागायचं त्याच एक संघटनात्मक एक विकासात्मक आपल्याकडे प्लॅन तयार पाहिजे तो प्लॅन आपण तयार करूया संघटनात्मक काही ज्या गोष्टी आहेत ते सामंत साहेब स्वतः त्यांच्या भाषणातून बोलतील केसरकर साहेब त्यांच्या भाषणातून बोलतील असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण साहित्य युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसंच फेसबुक पेज लाईक करा इंस्टाग्राम पेज ट्विटर पेज फॉलो